सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस लोहा अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी कुटुंबियांसह चिखली तालुका कंधार येथील मतदान केंद्रावर मतदान केले. यावेळी सौ प्रतिभाताई पाटील चिखलीकर, श्रीमती ललिताताई पाटील चिखलीकर, श्रीमती सुरेखाताई पाटील चिखलीकर, सौ प्रणिताताई देवरे चिखलीकर, सौ सुजाताताई पाटील चिखलीकर, अक्षय बालाजीराव चिखलीकर, साहेबराव पाटील चिखलीकर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
मतदान केलंय, काय सांगाल?
मी आज चिखलीच्या बूथवर जाऊन मतदान केलेलं आहे. अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. माझं दोन हजार चौदाचा रेकॉर्ड दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तुटेल याचा मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी घड्याळ जिंकणार.
अ, साहेब, असं म्हटलं जातं की अ, कंधार लोहाकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण बहीण भाऊ आमने सामने आहेत.
निवडणूक आहे, राजकारण आहे. मी माझ्या पक्षाच्या वतीनं उभं राहिलो. आता माझ्या विरोधात कोणाला उभं टाकायचं होतं, माझं काही बंधन नव्हतं, परंतु त्यांना त्यांची जागा तेवीस तारखेला दिसून येईल.
जिल्ह्यात काय चित्र असणार महायुतीचं?
महायुता महायुतीची अं, जागा जास्तीत जास्त येते आणि महायुती क्रमांक एकवर राहील असं मला स्वतःला वाटतं.